नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट होत्या की सर आमचा सर्वे झालेला नाही, आम्हाला पीक विमा मिळेल का नाही? बरोबर आहे त्यांचं पण प्रश्न हा. शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस या वर्षीपासून विमा कंपनीनं काही नियम बदललेले आहेत. या अगोदर कसं व्हायचं, जो शेतकरी क्लेम करतो त्या शेतकऱ्याचा पंचनामा व्हायचा. नव्वद पंच्याण्णव टक्के पंचनामे ते पूर्ण करायचे. चार पाच टक्के जे पंचनामे राहतात ते पाच टक्के पंचनामे जरी नाही झाले तर ते परत त्याचे ॲडजस्टमेंट ते करत होते. तो भाग वेगळा झाला. परंतु दोन हजार चोवीसपासून विमा कंपनीचे काही नियम बदलले. आता कोशे बदलले, कोणचे बदलले, तर खरीप दोन हजार चोवीसपासून आपण क्लेम करण्याची पद्धत असते की आपलं पीक उभं असताना वावरात क्लेम करतो आपण, त्याच्यानंतर मध्यावधीमध्ये एकदा क्लेम करतो आणि नंतर काढणी पश्चात एकदा क्लेम करतो. अशा तीन निरनिराळ्या पद्धती आहेत क्लेम करण्याच्या. तुम्हाला एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस, किती पण वेळेस क्लेम करता येतो, फक्त त्याचं कारण वेगवेगळं राहावं लागेल. आता विषय कसा आहे, यावेळेस काही शेतकऱ्यांनी क्लेम पीक वावरात असताना म्हणजे उभा असताना पाऊस पडल्यानंतर पाणी साचून नुकसान झाल्यानंतरची क्लेम केलेले होते व काही शेतकऱ्यांनी काढणी झाल्यानंतर जेव्हा पीक पाण्यात गेलं त्यावेळेस क्लेम केलेले होते. मग त्यात ते सोयाबीन असो, तुमचं इतर कुठलेही पीक असो. मित्रांनो, झालं कसं, यावेळेसचे नियम बदलले. यावेळेस काय झालं, काही शेतकऱ्यांचीच पंचनामे विमा कंपनीनं केली. जेव्हा पीक वावरामध्ये होतं त्यावेळेस भरपूर शंभर टक्के जरी लोकांनी क्लेम केलेले असले तर फक्त पंचवीस टक्के लोकांचेच त्यांनी क्लेम केले, सर्वे केले. आणि काढणी पश्चात नुकसान झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्यावेळेसही पंचवीस टक्के शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे पंचनामे विमा कंपनीने केले. मग आता शेतकऱ्यांना कन्फ्यूज शेतकरी असा झाला की माझा सर्वेच झाला नाही, मला विमा मिळेल का नाही. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस खरीपपासून विमा कंपनीची नियमावली बदलली. त्यांनी वेगवेगळे स्टिकर्स लावणे, नियम बदलणे असे काही गोष्टी यावेळेस घडल्यात, तुम्हाला दिसत पण असेल. कारण जर वेळेस जो विमा पडत होता सरसकट जो असेल तो असेल, परंतु हे असे स्टिकर्स परत काही प्रॉब्लेम्स हे काहीही नव्हतं. परंतु आता वेगवेगळे स्टिकर्स लावणे, नियम लावणे अशा काही गोष्टी यावेळेसपासून घडत आहेत. परंतु प्रश्न हा आहे की सर्वे काही शेतकऱ्यांचा झाला आणि काही शेतकऱ्यांचा म्हणजे प काही पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांचा सर्वे झालेला नाही, एवढं लक्षात ठेवा. मग तो आपलं पीक उभा असताना असो अथवा काढणी पश्चात झालेल्या नुकसानीचं क्लेमचं नुकसानीचा सर्वे असो, यावेळीच्या विमा कंपनीच्या नियमानुसार फक्त त्यांनी पंचवीस टक्के सर्वे करण्याचा निर्णय घेतला. आता हे पंचवीस टक्के कसे, की जे पंचवीस टक्के सर्वे केलेले आहेत पीक आपलं उभं असताना, तर त्या पंचवीस टक्क्यानंतर ज्या लोकांचे सर्वे केलेत त्याच्यानंतर जे क्लेम आले लोकांचे त्याच्याच आधारे उर्वरित जे पंच्याहत्तर टक्के शेतकरी होते त्याच आधारे त्यांना पैशाची रक्कम मिळणार आहे. त्यामुळं कन्फ्यूज होऊ नका का की बाबा माझा सर्वे झाला नाही तुम्हाला पैसे येणार नाहीत, असं नाही. पंचवीस टक्के लोकांचेच सर्वे यावेळेस केले त्यांनी, मग ते पीक उभा असतानाचे वेगळे पंचवीस टक्के आणि कापणी झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पीक कापणी केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यांनी क्लेम केला होता त्यावेळेसचे पंचवीस टक्के, म्हणजे वेगवेगळ्या स्टिगर्समार्फत त्यांनी वेगवेगळे सर्वे केले, ते पण फक्त पंचवीस पंचवीस टक्के, म्हणजे फक्त पंचवीस टक्के सर्वेच्या आधारावर इतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले आहेत, ज्या पंचवीस टक्के शेतकऱ्यांना निधी रक्कम द्यायची आहे त्या आधारे ते इतर पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनाही निधी देणार आहेत. त्यामुळं सर्वे जरी तुमचा झालेला नसला तरी तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. फक्त अट एवढीच आहे, तुम्ही ई पीक पाहणी केलेली असावी व क्लेम केलेला असावा. विमा कंपनीला आपली पूर्वसूचना फक्त गेलेली असावी, बाकी काही भानगडी नाही. हा झाला उभ्या पिकासाठी. आणि काढणी पश्चात नुकसान झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्यांचे सर्वेही पंचवीस टक्केच झाले. मग त्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांचं कसं काय, तर त्याही उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना विमा कंपनी पैसे देणार आहे. तेही पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या अहवालावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के जे शेतकरी क्लेम केलेले आहेत आणि त्यांचा सर्वे झालेला जरी नसला त्यांनाही पैसे मिळणार आहेत, पैसे येतील. त्यामुळं प्रश्न हितच आहे की शेतकऱ्यांचा मूळ मुद्दा प्रश्न हा होता की आमचा सर्वेच झाला नाही तर आम्हाला विम्याची रक्कम मिळेल का नाही. जरी तुम्ही सर्वे झालेला नसला तर तुम्हाला पैसे पडतील. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे, तो क्लेम एक वेळेस असो, दोन वेळेस असो किंवा तीन वेळेस असो, परंतु त्यांचा जरी सर्वे झालेला नसला तरीही त्यांना पैसे पडणार आहेत. कारण त्यांनी त्या सुरुवातीला ज्या पंचवीस टक्के शेतकऱ्यांचा सर्वे करून घेतला त्याच्याच आधारे त्या इतर शेतकऱ्यांनाही पैसे त्यांनी वाटप करणार आहेत. आता विमा कंपनीच्या नियमानुसार शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांची विमा कंपनी सर्वे करणार नाही, पंचवीस टक्के शेतकऱ्याची सर्वे करून त्या आधारे इतर डाटा अहवाल ते विमा कंपनी इतर शेतकऱ्यांना त्या पंचवीस टक्क्याच्या शेतकऱ्याच्या सर्वेच्या नुकसानीच्या आधारावरच इतर शेतकऱ्यांना निधी देणार आहे. त्यामुळं हा प्रश्न तुमचा होता की सर्वे नाही झाल्यास पैसे मिळतील का, तर सर्वे नाही झाल्यास तरीही पैसे मिळतील. फक्त तुम्ही ई पीक पिणी पा ई पीक पाहणी केलेली असावी, व क्लेम केलेला असावा. याबाबत काहीही दुमत नाही. ही दोन गोष्टी जरी केलेल्या असल्या तरी तुम्हाला पैसे येतील. कारण परवा जे पैसे पडले त्यातही काही शेतकरी असे आहेत की त्यांचा सर्वे झालेला नव्हता, त्यामुळे त्यांनाही पैसे पडलेत. जरी तुमचे आता अजून पैसे आलेले नसले तरी येणाऱ्या हप्त्यामध्ये म्हणजे या हप्त्यामध्ये जे पैसे येणार आहेत त्यामध्ये सर्वे न झालेल्या शेतकऱ्यांचेही पैसे पडतील. फक्त प्रॉब्लेम असा आहे, त्यांनी ई पीक पाणी केलेली असावी, क्लेम केलेला असावा, तुमचं खातं डी बी टीला लिंक असावं. या गोष्टी असतील तर तुमचे पैसे येतील. त्यामुळे सर्वेचं काही टेन्शन घेऊ नका, फक्त क्लेम केलेला असावा इतकंच. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.